सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आत्ता आपला दिवस दुसरा जो की स्टार्ट झाला आहे आणि श्रीन मी चाललो आहे ब्रेकफास्ट करायला, नाश्ता करण्यासाठी चाललेलो आहे. आत्ता वाजले सकाळचे 8:30. आत्ता झोपेतनं उठलो, फ्रेश झालो थोडंसं आणि बाहेर निघालोय नाश्ता करण्यासाठी. तर बघूयात आता काय आम्हाला काय भेटते नाश्त्यासाठी. आता श्री चालवतोय बाईक आणि मी पाठीमागं पिलियन रायडर म्हणून चाललोय. हेल्मेट नाही घातलं. आता जर सकाळ सकाळ जर पावती झाली तर मग मात्र मजाची. तर मित्रांनो आत्ता वाजले 11:15 आणि आम्ही आता निघतोय बाहेर. आता हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही गोवा निवडलाय पावसाळ्यात फिरण्यासाठी, तर रेनकोट हा कंपल्सरी राहील. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही बाईक निवडली ट्रॅव्हल एक्सपोर्ट, फोर व्हीलर नाही आहे, त्यामुळं हे पॅक होऊन जाणं किंवा हेल्मेट घालून जाणं हे तर कंपल्सरी आहे. आणि पावसाळ्यात गोवा एक्सप्लोअर करायचं तर थोड्याशा लिमिटेशन्स आहेत, पण वातावरण जे आहे ना ते एक नंबर आहे. आणि मी आता तुम्हाला दाखवतो, आता आम्ही इथून निघतोच आहे बाहेर, बाहेर निघून आम्ही दाखवतो. श्री पण इथं रेडी होतोय आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही बाहेर जाईल, रोडवरती जाईल आणि थोडं पावसाचे देखील तुम्हाला मी दाखवणारच आहे क्लिप. तर ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता हा दिवस दुसरा आपला स्टार्ट झालेला आहे गोवामधला. जसं आम्ही हॉटेलच्या रूमवरून निघालो ना, त्यानंतर आमचं डेस्टिनेशन होतं MangeshiTemple. आता आम्ही गोव्यामधून ॲक्च्युली 30 ते 40 किलोमीटर बाहेर आलो आहे आणि श्री मंगेश संस्थान म्हणजे मंगेशी टेम्पलच्या इथे येऊन पोचलो. आता इथं ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे. मला अजून माहीत नाही आहे टेम्पल कशाचं आहे. आता आपण आज जाऊन त्याची इन्फॉर्मेशन घेऊया. श्री शूट करतोय बाहेर, मंदिराच्या बाहेर एक असं तळ आहे आणि बघूयात आता आज चाललो आहे आपण. जसं मी तुम्हाला सांगितलं मंगेशी टेम्पलच्या आत आलो आहे आणि टेम्पलचा नजारा काहीसा एकदम क्लास आहे. म्हणजे माहीत नाही अजून देखील की नेमकी काय स्टोरी आहे, पण आपण आता आत जाऊन बघणार आहे काय स्टोरी आहे ते आणि बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोच. आता आम्ही सप्तकोटेश्वरच्या मंदिराकडे चाललो होतो, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि आत्ता रोडमध्ये काहीतरी नवीन इंटरेस्टिंग पार्ट आलेला आहे. रोड संपला आहे आणि हे असं फेरीसाठी थांबावं लागतं. फेरी म्हणजे आता ही आपली गाडी बोट टाकून आपण घेऊन जाणार. तर हा एक ॲडव्हेंचरसच आलेला आहे आपल्या <laughs> नशिबात, पण बघूयात, ही एक मजाच आहे. आणि बहुतेक बोट आलेली आहे, तर बघूया कसं काय जातं ते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, फेरी आली, फेरीमधनं लोक यायला स्टार्ट आली. आता आमचा नंबर आज जाण्याचा.
बघा, रेल्वे फाटक असल्यासारखंच आहे आपल्याकडे. जसं मी तुम्हाला सांगितलं, फेरी आली, आता फेरीमध्ये जाणार आम्ही. हो, पावसाने फुल पुरावा केला रे. चल की येऊ दे त्याला. अरे गेलो असतो. टाक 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 टाक. लय पाऊस आहे. टर्न कर आणि गाडी उलटी करून दाखव. आता माझा आवाज येतोय का नाही मला माहित नाहीये, कारण गोप्रोमध्ये मी कधी व्हिडिओ नाही बनवत. पण एक लक्षात घ्या की हा व्ह्यू तुम्हाला फक्त गोप्रोच दाखवू शकतो. हो, श्री बसतोय गाडीवर आणि मला असं वाटतं मी चालत चालतच बाहेर पडेल. आलोय आता इथं. मित्रांनो, आम्ही आत्ता चाललोय सप्तकोटेश्वर मंदिराकडे आणि पाऊस लय जबरदस्त, म्हणजे एवढा घसरतोय रे. सावकाश सावकाश. दोनदा घसरलो, दोनदा घसरलोय, दोनदा. बापरे. श्री श्री येतोय, श्रीचा गोप्रो भिजतोय. अरे गोप्रो पाण्यात भिजण्यासाठीच आहे श्री. आण येऊ.
अरे ये तर आता झालेला आहे आमचा खेळ. उभं का होतंय आडवं? आता आमचा खेळ झालेला आहे, सगळं डेड गेट पडलेला आहे. मी तर आवाज येतो का नाही मला माहित नाहीये, पण श्रीचं चाललेला आहे जुगाड. बॅटरी लोचा ऑप्शन आला. ओके, माईक चालू झालेला आहे, सगळं चालू झालेलं आहे. बॅटरी लोच नाही नाही नाही. ओके, डन डन डन.
फुल राडा राडा चाललेला आहे.
चला, श्रीचा चाललाय जुगाड. गोप्रो हेल्मेटच्या आत धरून गप्पा मारतो तो. आणि मला असं वाटतं की गोप्रो पावसासाठीच बनलेला आहे आणि थोडा पावसात भिजला तर काय फरक नाही पडणार, कारण का आपल्याला जर जे दाखवायचंय ते दाखवण्यासाठी मला थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागणार आहे. बघूयात, फोननी पण त्या गोष्टी दाखवता येतील मला आणि गोप्रोनी पण. बघूयात कसं काय होतं ते. आता आलाय श्री. मंदिराच्या आत तर काय जाता नाही आलं मला, म्हणजे शूट नाही करता आलं, तुम्हाला घेऊन जाता नाही आलं, पण जे बाहेरून आम्ही शूट करू शकलो ते मी दाखवलंच आहे तुम्हाला. आणि इथं असं म्हणतात की छत्रपती असं म्हणतात काय खरंच आहे हे, छत्रपती शिवाजी महाराजांची देखील तिथं मूर्ती होती, छत्रपती संभाजी महाराजांचा देखील तिथं उल्लेख केलेला आहे. आणि आता मी श्रीकडून तुम्हाला ती माहिती सांगतो की काय आहे ते, श्री तुम्हाला नक्कीच सांगेल. पण हे असं आहे बघा मंदिराचं काहीसं, तुम्ही स्टॉप करून बघू शकता.
सो मित्रांनो, 1668 साली आहे ना श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराची बांधणी केली होती. म्हणजे ऑब्व्हियसली आपल्याला तर माहिती आहे की अगोदर काय मंदिरांची अवस्था होती, जे आधीचे शासन होते त्यांच्यामुळे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सगळ्यांना काय म्हणतात त्याला, त्या सगळ्या गोष्टीतून आपली ही मंदिरं वाचवली, आपली ही संस्कृती वाचवली. आणि आजच्या तारखेला गोव्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य किती मोठं होतं. आणि गोव्यामध्ये त्यांनी हे मंदिराची जी स्थापना केलेली आहे त्याच्यामुळं ह्याला एक वेगळंच ऐतिहासिक महत्त्व आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपल्यासाठी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांचे जिथे पाय लागलेत ना त्या ठिकाणी आपण आलोय. आणि आपलं महाराष्ट्राचं नव्हे तर गोव्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या, पुतळे आणि स्मारकं, त्यानंतर मंदिरंसुद्धा देखील, त्या मंदिरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती. म्हणजे ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि खरंच हॅट्स ऑफ आहे आपल्या महाराजांना. म्हणजे आपण कोण नाही आहे हे बोलण्यासाठी, पण खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही, खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज अभिमानाने सांगतो की मी महाराष्ट्रीयन आहे, खरंच अभिमानाने मी सांगतो. कारण इथं आल्यानंतर आपली व्हॅल्यू काय आहे ना ते समजते, की आपल्या राजाने आपल्यासाठी काय केलंय ना हे समजते. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आम्ही निघतो आमच्या हॉटेलकडे, बघूया.
आम्ही निघालो होतो परत आता सेकंड फेरी, म्हणजे आता परत एकदा फेरी बोटने जायचं. आपली गाडी परत फेरी बोटीत टाकायची. पण ह्यावेळी जी फेरी आली आहे ना, <laughs> गव्हर्नमेंट ऑफ गोवा लई श्रीमंत आहे, कळालं आम्हाला आता. बोट बघा तुम्ही कसली आली गाड्या घ्यायला. ही फेरी बोट आहे आम्हाला न्यायला आता. त्यात बस पण टाकणार आहेत. त्या फेरीमध्ये आम्ही परत एकदा आलोय. फेरीची मजाच वेगळी आहे भाई. पाऊस एवढा पाऊस आहे, नको नको केले. त्या फेरीतून आता बाहेर यायचं टायमिंग. चला चला चला, खप खप. Government of Goa.
Turn left.
चलो टर्न लेफ्ट.
In 500 meters.
त्याचं दर्शन घेऊन एक म्हणजे आता सनसेट तर नाहीये पण टाइम आहे सनसेटचा, पण इथं सनसेट नाही बघायला मिळणार आहे, कारण का ढग सकाळपासून सूर्यच दिसत नाहीये तर ढग काय. तर आत्ता आम्ही येऊन पोहोचलो डोना पावलोला, जिथं सिंगम पिक्चरची पण शूटिंग झाली. बऱ्याचशा लोकांना माहिती गोव्याचं एक अट्रॅक्टिव्ह आणि टुरिस्ट प्लेस असलेलं एक ठिकाण आहे डोना पावलो. बरेचसे टुरिस्ट आहेत, पावसाळा जरी असेल तरी गोव्यात परत टुरिस्ट आहेत आणि मजा येते. इथं बसलोय आता, एन्जॉय करतोय. आता तुम्ही थोडं आणि जरा बीरोल एन्जॉय करा आणि तुम्हाला पण मजा येईल. आणि मी प्रॉन्स थाळी घेतली, ही बघा. जेवण झाल्यानंतर बोलूया. मित्रांनो, तुम्हाला एक सांगायसाठी मी व्हिडिओ ऑन केला. माझ्या लाईफमधली बेस्ट प्रॉन्स थाळी मी आज खाल्ली, किंवा माझ्या लाईफमधली बेस्ट नॉनव्हेज थाळी मी आज खाल्ली. जबरदस्त म्हणजे जबरदस्त. जी गोष्ट मी तुम्हाला सांगू शकणार नाही शब्दांमध्ये, हे मी लोकेशन खाली टाकतो. मस्ट विजिट आहे, खरंच या. जे नॉनव्हेज खातात त्यांनी एकदा नक्की या. जबरदस्त करी, जबरदस्त, सगळं जबरदस्त, प्रॉपर. मजा आली, मजा आली, मजा आली.